नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. साखर कारखान्याच्या ऊस तोडणी टोळीतील महिलांनी आरोग्य जपून काम करावे असे आवाहन रमेश चिन्नाप्पा निले बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट यांच्या वतीने कसबा तारळे येथील DY Patil सहकारी साखर कारखान्याच्या असणाऱ्या ऊस तोडणी करणाऱ्या 4 टोळीतील महिलांना मकर संक्रांती निमित्त भेट देऊन केले आहे.
कसबा तारळे येथील DY Patil सहकारी साखर कारखान्याच्या ऊस तोडणी टोळीतील महिलांना राधानगरी येथील कैलासवासी रमेश जिन्नाप्पा निल्ले बहुउद्देशीय आणि सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त महिलांनी आरोग्य कसे जपावे, राहणीमान कसे असावे, मुलांना शिक्षण कसे शिकवावे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महिलांना तिळगुळाचे लाडू, छोटीशी भेटवस्तू आणि मुलांना बिस्किटं वाटप करण्यात आली. या कार्यक्रमास संस्थेचे सदस्य वैभव निल्ले, प्रियंका जाधव, विद्या सांगावकर, अमृता जाधव, शिल्पा हुपरीकर, मेघा जाधव, साक्षी जाधव इत्यादी उपस्थित होते.
डोकेदुखीच्या त्रासाला कंटाळून गडहिंग्लजमधील विद्यार्थिनीने आत्महत्या करून जीवन संपवलं. डोकेदुखीच्या त्रासाला कंटाळलेल्या शाळकरी मुलीने राहत्या घरातील छताच्या हुकला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. श्रावणी प्रकाश गोरुले असे तिचे नाव आहे.
भडगाव येथील प्रकाश गोरुले हे सरंबळवाडी येथील माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांची मुलगी श्रावणी ही देखील त्याच शाळेत 10वीच्या वर्गात शिकत होती. 2019 पासून श्रावणीला डोकेदुखीचा त्रास होता, त्यामुळे तिच्यावर किरकोळ उपचार सुरू होते. 1 जानेवारीला CT scan आणि MRI रिपोर्टनुसार डॉक्टरांनी गोळ्या बदलून दिल्या तरी तिची डोकेदुखी कमी झाली नव्हती. मानसोपचार तज्ज्ञांकडूनही उपचार केले, परंतु त्यांच्या औषधोपचारानेही तिला काही फरक न पडल्यामुळे 4 दिवसांपूर्वी कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यातून उपचार सुरू होते. डोकेदुखीच्या त्रासामुळे ती निराश आणि अबोल असायची. डोकेदुखीमुळे आलेल्या नैराश्यातून ही घटना घडल्याचं दिसत आहे.
खून, खुनाचा प्रकार, मारहाण, दहशत माजवणे, लूटमारी, खंडणी अशा प्रकारे 15 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणाऱ्या सागर पवार गँगच्या मोक्का कारवाईला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सोमवारी मंजुरी दिली.
जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या टोळीवरील संघटित गुन्हेगारीचा प्रस्ताव पाठवला होता. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात या टोळीने दहशत माजवली होती.
कुरुंदवाड येथे या टोळीने सुनील चव्हाण यांचा खून केला होता. या प्रकरणी जालिंदर सांडगे यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली होती. कोल्हापूर पोलिसांनी या टोळीवरील गुन्ह्यांची माहिती काढली असता त्यांच्यावर आजपर्यंत 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे तपासात पुढे आले. त्यानुसार त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी अंतर्गत मोका कारवाईचा प्रस्ताव तयार केला आहे.
कोल्हापूरमधून खासदार संजय मंडलिक विरुद्ध माजी खासदार संभाजीराजे आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने विरुद्ध स्वाभिमानीचे राजू शेट्टी असे लोकसभेच्या निवडणुकीतील संभाव्य राजकीय लढतीचे चित्र स्पष्ट होताना दिसत आहे.
कोल्हापूरमध्ये अजून काही किंतु परंतु असले तरी हातकणंगलेतही लढत मात्र निश्चित झाल्याचं मानण्यात येतंय. तिथे शेट्टी यांनी थेट प्रचाराचाच नारळ फोडला आहे. कोल्हापूरमध्ये ही जागा कोणत्या पक्षाच्या वाट्याला जाणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही, परंतु उमेदवाराबाबतच्या चर्चेला मात्र चांगलीच धार आली आहे. त्यामध्ये अचानक माजी खासदार संभाजीराजे यांचं नाव पुढे सरकलंय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांचा सरप्राईज चेहरा तेच असावेत अशाच हालचाली आहेत. संभाजीराजे यांच्या वाढदिवस तयारीची एरवी बैठक कधी झाली हे कळलेच नाही, परंतु यंदा त्याला प्रथमच व्यापक स्वरूप आलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान लाभार्थ्यांची संख्या 3 लाखांच्या वर असताना आपल्या तालुक्यातील आजवर सुमारे हजारो अधिक शेतकरी या लाभापासून आजही वंचित आहेत. महाराष्ट्र शासनाच्या गळचेपी धोरणामुळे केवळ लाभ जाहीर करायचा, मात्र प्रत्यक्षात कमी शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी घालून दिलेल्या जाचक अटी त्वरित रद्द करून कर्ज घेऊन नियमित परतफेड केलेल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट प्रोत्साहनपर लाभ मिळावा या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भुदरगड तहसील कार्यालयातील तहसीलदार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा सरसकट लाभ त्वरित मिळवून द्यावा, अन्यथा मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष अशोक पाटील, तालुका महिला अध्यक्ष सौ सुनीता परीट, जिल्हा उपाध्यक्ष अमोल चव्हाण, शहर उपाध्यक्ष चंद्रकांत येसादे, शाखा प्रमुख उत्तम पाटील, विभाग प्रमुख सुनील पाटील, मारुती सारंग आणि मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हाधिकारी कार्यालय, इतर शासकीय विभाग व बँक यांच्या संयुक्त विद्यमाने राधानगरी येथे उद्योजक व नवउद्योजक यांच्यासाठी मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला.
या निमित्ताने उद्योजक निर्मिती व उद्योजक विकास वाढावा हा मुख्य हेतू असल्याचे सांगून यातून तरुणांनी नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना असा संदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी युवकांना दिला. हीच संकल्पना घेऊन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे जिल्हाधिकारी रेखावार यांनी नमूद केले.
यावेळी बोलताना प्रकाश आबिटकर यांनी या कार्यक्रमाची केवळ औपचारिकता न राहता गरजूंना सेवा योजनांचा लाभ देण्याचा प्रयत्न करूया, तसेच तालुक्यातील भैरोबांबर येथील आदिवासी कुटुंबियांना ST प्रवर्गाचे दाखले मिळावेत यासाठी प्राधान्याने काम करावे अशा सूचना केल्या. तर रोजगार निर्मितीसाठी नवउद्योजक युवकांना बँकांनी सर्वतोपरी आर्थिक सहकार्य करावे असे आवाहन केले.
स्वातंत्र्य चळवळीत कोल्हापूर जिल्ह्याचे मोठे योगदान आहे. यशवंतराव चव्हाण, देशभक्त रत्नाप्पा कुंभार, PB Patil यांच्यासह अनेकांनी स्वातंत्र्य लढ्यात लाट्या खाल्ल्या, तुरुंगवास भोगला, आंदोलनाच्या झळा सोसल्या. त्यामुळे आज आपल्याला आनंदाचे दिवस आले आहेत. त्यामुळे देशभक्त रत्नाप्पा कुंभार व PB Patil यांचे विचार चिरंतन ठेवण्यासाठी आपण सर्वांनी घेतलेला पुढाकार हा महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केले.
निमशिरगाव तालुका शिरोळ येथे स्वातंत्र्य सेनानी PB Patil Nimshirgaon विकास सेवा सोसायटी नामकरण आणि स्वातंत्र्य सेनानी साहित्यिक स्वर्गीय PB Patil महसूल भवन इमारत पायाखुदाई कार्यक्रम राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शरद पवार बोलत होते. एका छोट्याशा निमशिरगाव गावातून रत्नाप्पाण्णा कुंभार आणि PB Patil यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला होता. ही आपल्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. त्यामुळे अण्णांचं स्मारक भव्य उभारलं पाहिजे, याची व्यवस्था करा आणि त्यांचे विचार तेवत ठेवण्यासाठी प्रयत्न करा असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे स्वागत सरपंच अश्विनी गुरव तर प्रास्ताविक पद्माकर पाटील यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सर्वांचा सत्कार करण्यात आला.
बिऊर तालुका शिराळा येथील सैन्य दलात कार्यरत असणारे तेजस युवराज मोरे हे आपले कर्तव्य बजावत असताना चक्कर येऊन पडले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र रविवारी त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पार्थिवावर आज मंगळवारी सकाळी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मृतदेहास वडील युवराज मोरे, भाऊ तुषार यांनी अग्नी दिली.
भावाचे लग्न ठरवण्यासाठी तेजस हे सोमवारी गावाकडे येणार होते. मात्र त्यांच्याऐवजी त्यांचा मृतदेहच दारात आल्याने कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. तेजस आणि तुषार हे दोघे भाऊ 2018मध्ये एकत्रच सैन्यदलात भरती झाले होते. तेजस मॅकनाइज विभागात राजस्थानमधील लालगड येथे टेनमेंट इन्फंट्री युनिटमध्ये शिपाई पदावर कार्यरत होते.
कर्तव्य बजावत असताना रविवारी चक्कर येऊन पडले. त्यांना तातडीने तेथील सैनिकी रुग्णालयात नेले. तेथून गंगानगर येथील रुग्णालयाला हलवण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती अधिकच ढासळल्याने हेलिकॉप्टरने चंदीगड येथील सैनिकी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला होता.
मराठा आरक्षणाचा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जिल्हाभर बैठकांचे सत्र सुरू झाले आहे. जरांगे पाटील यांनी जाहीर केल्याप्रमाणे पायी चालत ते मुंबईत पोहोचणार आहेत.
याच आंदोलनात सहभागी होण्यासाठी सांगलीतूनही आरक्षणाची वारी काढून मराठा बांधव मुंबईत आंदोलनात सहभागी होतील असा निर्णय घेण्यात आला. सांगलीत झालेल्या बैठकीत यावर चर्चा झाली. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी वारंवार पाठपुरावा करूनही राज्य सरकारचे त्याकडे लक्ष जात नाही. त्यामुळे आता 26 जानेवारीपासून मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करण्यात येणार आहे. यासाठी ते 20 जानेवारीपासूनच पदयात्रेला सुरुवात करणार आहेत. ही पदयात्रा 26 जानेवारीला मुंबईत पोहोचणार आहे.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.